विरोधकांनी आता कितीही लवंग्या सुरसुरी फोडल्या तरी आम्ही त्याकडे पाहतही नाही, कारण महायुतीकडे ॲटम बॉम्ब आहे आणि तो फुटला की विरोधकांचं राजकीय अस्तित्वच उडून जाईल, असा स्फोटक इशारा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात दिला. महायुतीसोबत महाराष्ट्राची जनता ठामपणे उभी आहे, त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पूर्ण बहुमताने आमची सत्ता येईल, असा विश्वास देखील श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. ठाण्यातील रहेजा गार्डन येथे पार पडलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमानंतर शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. दररोज विरोधक आरोपांचे फटाके फोडतात, पण त्यांच्या फुसक्या लवंग्यांचा आमच्यावर काहीही परिणाम होत नाही. आम्ही कामगिरीच्या ॲटम बॉम्बने महाराष्ट्र उधळवणार आहे, असा टोला देखील श्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस मारला.
जे सावत्र दुष्ट भाऊ आपल्या योजनेत खोडा घालत होते ना, त्यांना चांगला दाखवायचा. आणि म्हणून मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतोय. काही लोक इकडे येऊन जातात, छोटे मोठे लवंग्या फटाक्या फोडतात, पण आपला एकदा एकच मोठा अटमबॉम्ब असतो. अपना एक हीच अटमबॉम्ब, अपोजिशन वालों का सुपडा साफ, काम तमाम. जाऊ दे आता निवडणूक, आता आता आज काय बोलायचं नाही, आज आनंदाचा दिवस आहे. राजकीय मी काय बोलत नाही, खाली फक्त काय इथे येऊन छोट्या लवंग्या बिंग्या फोडून गेलेत, त्यांचा समाचार मी नंतर घेणार आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छांमुळे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी या राज्यामध्ये सगळीकडे काम करतो, याचा आनंद आहे. मी नेहमी एवढंच सांगतो की जी जबाबदारी मिळेल त्याच त्या जबाबदारीचं सोनं करा. त्या जबाबदारीचं सर्वसामान्य लोकांना फायदा काय होईल तो पहा. मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे महत्त्वाचं आहे. आणि मी किती कमवलं, संपत्ती, ऐश्वर यापेक्षा मी माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.